हात नाही लावतो. हा दाखव. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. छान छान छान.
बाबू घाल, ए घाल बाबू.
हा, राहिलं तर संध्याकाळी खाशाल ना. कुर्ते किंवा सफेद ड्रेस किंवा असे टॉप टाईप, असं कुर्ते टाईप, टिकल्या वगैरे नाही लावायच्या, असं मस्त ड्रेस फोटो, एक नंबर फोटो येतो.
हा हे बघ अजून आहे.
व्हाईट कलरचे ड्रेस
ठीक आहे. एक एक चहा पाहिजे.
शियाई बाबू का हाय?
काय?
ते परत जाते ना तर त्याच्या ते पायाखाली सगळं येत असेल.
हम्म. हम्म.
आला आला, परत आला, परत आला, परत आला. हे आला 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 आला. हे बघ इथे बघ.
हा, आला आला आला. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इथे इथे.
त्या बघा, तो बघा, त्याला किती मज्जा वाटते पाण्यामध्ये खेळायला. खरोखर पाणी खूप वाढलेलं आहे बघा. जर तुम्ही थोडासा व्हिडिओ मागे करून बघितलात ना तर आयुष काय करतोय बघा. तो बोलतो अरे देवा, अरे देवा. हो हा बघा, हा बघा, काय करतोयस, काय करतो तू, काय करतोय? ए, ए तिकडे नाही, ए, चल, चल इकडे. त्याला परत पाण्यामध्ये जायचंय. आता पाण्यामध्ये आम्ही जाणार आहे.
ए, चालती येते मी.